होणार आहे. 4x4चा एक मोठा फोटो आम्ही तयार केला आहे. तुतारी वाजवणारा जो फोटो जो आपला आहे तो आम्ही तिथे 4x4चा मोठा ॲक्युरेट प्रिंट केला आहे आणि तो एका मोठ्या जीपमध्ये असणार आहे. त्या पुढे एक लेझीम पथक असणार आहे आणि एक झांज पथक असणार आहे आणि तुतारी वाजवणारे कमीत कमी 11 लोक जवळपास आम्ही फायनल केले. ते तुतारी वाजवणारे 11 लोक असतील आणि त्यानंतर आमचे पदाधिकारी आम्ही सगळे आणि प्रत्येक आमच्या सेलचे अध्यक्ष, महिला अध्यक्ष असतील, युवती असेल, चव्हाण किंवा अक्षय असेल किंवा आमचे सगळे पदाधिकारी, आम्ही जवळजवळ अल्पसंख्याक कुठले जी सगळं मिळून जवळपास 500 ते 1000 कार्यकर्ते आम्ही रोड असणार आहोत. आणि त्याचे आम्ही बॅचेस केलेले आहेत. ते बॅचेस लावून आता आणि आमचा मेन उद्देश तो आहे की आपलं जे चिन्ह आहे आमच्या पार्टीचं ते त्यांच्या पण पोहोचावं, हा त्यातला मेन उद्देश असणार आहे.
आमदार रोहित पवार या
6 तारखेला संध्याकाळी 4 वाजता कोणत्या चौकात निघतो आपण.
आमदार रोहित पवार स्वतः येणार आहेत.
ते स्वतः असणार आहे. हा कुठे 4:30-5 मध्ये त्या मार्गात ते कुठे एका ठिकाणी आमच्यावर ते चालतील.
रोहित पवार यांच्यासोबत आणखी कोण येणार आहे?
नाही, एक ते आमच्या ऑब्झर्वर असतात, शेखर माने असतील.
शेखर माने एकटे
शेखर माने
शेखर माने एक येतील, शेखर माने.
ऑब्झर्वर असतात. मात्र नॉर्मली रोहित पवार साहेब त्या पेठ मध्ये कुठेही येतात तर आमच्याबरोबर एक 15 मिनिटं चालते, आमच्याबरोबर ते येतील.
साहेब, लोकसभा निवडणूक जवळ आहे, काँग्रेसचा खरं क्लेम आहे, आपणही त्याच्यावरती क्लेम केलेला होता. आता सध्याची आपली काय स्थिती, आपला क्लेम तसाच आहे का? आपण जर तयारी लढवण्याची असेल
आता कोटे साहेब काय म्हणाले? महेश कोटे तेच म्हणाले ना, आमचा क्लेम राहणार आहे, पार्टी नाही नाही ठीक आहे ना, यावं असं काही नाही, मिळालं तर ठीक, नाही तर आपलं काम करायचं.
निर्णय शेवटी वरिष्ठांचा आहे, वरिष्ठ जे निर्णय घेतील ते आम्हाला मान्य.
त्यांना प्रेशर करून आम्हाला मागे इच्छा नाही, आमच्या पार्टीच्या नेत्यांना त्रास होऊन आपला मागे इच्छा नाही.
काय मध्ये पवार साहेबांनी आपल्याला बोलावलं, हे चर्चा केली. काय?
केले केले लोकसभेची चर्चा बरोबर झालेली आहे. आमच्या मी बेरिया साहेब आणि महेश कोटेंच्या बरोबर आमची चर्चा झालेली आहे, लोकसभेत चर्चा झाली, तरी पूर्ण शहर आम्ही शहर पूर्ण बघायचं, ग्रामीण तरी बघायचा ठरतो होतो आम्ही. ही सत्यता आहे.
नाही, त्यांनी आमचं ऐकून घेतलं पवार साहेबांनी आणि आमच्या त्यांच्याबद्दल म्हणाले की ठीक आहे, तुमच्या भावना मला समजल्या, मी प्रयत्न करतो आपल्याला सोडून घ्यायचा.
आयोग दो उम्मीदवार इच्छुक हमारे शर्मा साहब भी, प्रमोद साहब भी. हाँ, लोकसभा से दो उम्मीदवार इच्छुक है हम.
नाही, आम्ही बोलवत होतो. याचा अर्थ जेवायला बोलवणं.
गडकरी साहेब आणि फडणवीस साहेब सुद्धा संध्याकाळी घरी जेवायला आले होते. असं काही त्यात प्रेमाचं नातं असतं ते.
तुम्हाला साहेब, तुम्हाला प्रश्न आहे, काही महिन्यांपूर्वी ज्यावेळेस तुमचा दावा होता त्यावेळेस जी तुमची भाषा होती की बाबा मी ज्येष्ठ आहे, प्रत्येक वेळेस आधीच का कॉम्प्रोमाइज करायचं, काँग्रेसमध्ये तुम्ही केलेलं काम असेल, यानुसार तुमचा त्यावेळेस स्ट्रॉंग दावा होता, पण ती भाषा आता दिसत नाहीये. आता तुम्ही म्हणताय की मी वर्गाचे आदेश तुम्ही मान्य आता ती भाषा आता दावा सोडून
पार्टी नाही, नाही, मवाळ बिवाळ नाही, माझी अजूनही स्थिती तीच आहे. मी मागे जी स्थिती आहे ती स्थिती आहे. माझा स्ट्रॉंग, मी तसं पाहिलं तर मी स्ट्रॉंग उमेदवार आहे. मात्र जर मला नेते सगळं ऐकायला पाहिजे हा नियम आहे.
बंडखोरी करणार नाही फक्त?
नाही, बिलकुल नाही. माझ्या ते रक्तात नाही आहे.
पवार साहेबांनी तुम्हाला तयारी, हो, पवार साहेबांनी तयारी पण तुम्हाला करायला सांगितली होती, मात्र तसं करताना काही दिसत नाही तुम्ही सध्या.
तयारी करा सांगितली त्याचा अर्थ असा की तुम्ही सर्वे करा सांगितलं होता. आता एवढा वेळ गेला, मी काय काय केलं तुम्हाला माहिती आहे. मी गेली 5-7 महिन्यामध्ये किती काम केले तुम्हाला सांगू शकत
नाही. आमच्या संपर्क, आम्ही संपर्क अनेक लोकांशी करण्याचा प्रयत्न केला. मी त्याचा साक्षीदार आहे. मी असतील, महेश होते असतील, भारत दादा असतील, आम्ही सगळ्यांनी बऱ्याच लोकांशी, बऱ्याच गावामधल्या लोकांशी संपर्क केला. सगळ्यांशी आम्ही ज्याच्या पद्धतीने आमची चर्चा झाली होती पवार साहेबांची, त्याच्या पद्धतीने सगळी कारवाई आम्ही केली आहे. परंतु आता खरटमल साहेबांनी सांगितल्याप्रमाणे कुठेही बंडखोरी होणार नाही. व आम्ही मागणी करेपर्यंत आम्ही ठाम राहू. पण एकदा महाआघाडीच्या वतीने माननीय शरद पवार सगळे आहेत. आज तुम्ही बघताय, तुम्ही तर मीडियावाले आहात, की पवार साहेबांच्याच घरी बैठका होत आहेत महाआघाडीच्या. सगळे नेते तिथं जातात. म्हणजे काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले पासून ते सगळे सगळ्या पक्षाचे नेते, उद्धव ठाकरेचे राऊत वगैरे सगळे जातात त्यांच्याकडे. म्हणजे एक मानाचं त्यांना स्थान आहे आणि त्यांनी घेतलेला निर्णय हे तर आम्हाला शिरोधार्य मानावंच लागेल. असं नाही की त्यांनी निर्णय घेतला, कोणी असं केला तर ते मग ते चुकीचं होईल.
प्रमोद दादा पण आहे त्या बेसला. दादा, असं आहे की भाजपचे जे आत्ताचे विद्यमान खासदार आहेत डॉक्टर जयसिद्धेश्वर निंबाळकर, त्यांच्या जातीच्या दाखल्यावरती तुम्ही आक्षेप घेतलाय. पुन्हा पुढच्या निवडणुकीसाठी पण ते तयारी करतायत, त्यांची इच्छा आता बोललं जात आहे. ते जर पुन्हा इच्छुक असतील आणि भाजप त्यांना तिकीट देण्यासाठी तयार असेल तर तुमची भूमिका काय असणार आहे?
माझी भूमिका जी पूर्वी विरोध होता, जय सिद्धेश्वर महाराज जे खासदार आहेत, त्यांचा जातीचा दाखला खोट्या त्यांना बाद करण्यासाठी माझी भूमिका आहे.
त्यास काही तक्रार करत करणार आहात तुम्ही? त्याच्या मागच्या वेळी जे आहे ते मुख्यमंत्री दाखल झाल्यानंतर सगळी तक्रार झाली होती, आता त्यापूर्वीच करणार आहात?
हा, त्यापूर्वीच करणार. नाही, नाही, भूमिका दिली तर
हा.
लोकसभेचा विषय झाला. महापालिकेच्या संदर्भात काल 4 वाजता एक प्रभावाचे विधेयक विधानसभेत मंजूर झालं. याकडं कसं बघता? महाविकास आघाडीतील घटक पक्ष
आपल्याला माहित आहे 2017च्या जे निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये चारचाच प्रभाग आहे. त्यामुळे चारचा प्रभाग झाला तरी काय, तीनचा प्रभाग झाला काय, दोनचा प्रभाग झाला काय, सिंगल प्रभाग झाला काय, राष्ट्रवादी काँग्रेस आणि महाआघाडीचं जे काही युती आहे ती निश्चितपणे सोलापूरची महापालिका काबीज केल्याशिवाय राहणार नाही. महाआघाडीचा झेंडा त्याच्यामध्ये राहील, हे मी तुम्हाला आज या ठिकाणी सांगतो. कधीही
महाविकास आघाडीकडून
प्रणिती शिंदे यांना जर का उमेदवारी दिली आणि उमेदवारी दिल्यानंतर तुम्ही जे पूर्वाश्रमी काँग्रेसचे आहात त्यांच्याकडून जर का करेक्ट असा सन्मान नाही जर का तुमचा झाला तर तुम्ही काम करणार?
माझा स्पष्ट आरोप आहे त्यावर.
मी आपल्याला सांगतो,
लक्षात घ्या.
हो.
बोला ते.
होय.
दोन मिनिट थांबा.
महत्वाचं आहे, एकमेकाचा मान सन्मान तर झालाच पाहिजे आणि ते होत आहे.
करेक्ट सन्मान, मान सन्मान देण्यात ते तरबेज आहे, असा जर का मिळाला नाही तर तुमची भूमिका काय असणार?
नाही, जर तर
तुम्ही प्रॅक्टिस केली अगोदर.
जर तरच्या गोष्टी कशा?
प्रॅक्टिकली बोलतोय, जर तर नाही, मी प्रॅक्टिकली बोलतोय.
त्यावेळची परिस्थिती बघू.
त्यावेळची परिस्थिती नाही, हे दुखावलेले अंतरात्मे.
हो ना, मी मागे तुम्हाला सांगितलं, कोणी दुखावलेलं नाही. आम्ही ज्या आमचे जे काही
माझा प्रश्न अध्यक्ष नव्हता म्हणजे साहेब, तुम्ही काउंटर करताय.
अध्यक्षांच्या बोलायला लागलो.
प्रवक्ते ते.
ते आमचे प्रवक्ते आहेत.
बर, बोला. हा, मी अध्यक्षांना सांगतो, बोला.
काय सन्मान?
माधवजी, तुम्हाला काय पाहिजे सांगा exactly.
काय सन्मान अपेक्षित असा?
तुम्हाला पाहिजे ते मिळवण्याकरता तुम्ही त्यांना विचार.
अपेक्षित असा सन्मान, ज्या सन्मानासाठी खरडमल साहेबांनी एवढा मोठा निर्णय घेतला, तो जर का सन्मान महाविकास आघाडीचा धर्म जर पाळला नाही आणि करेक्ट कार्यक्रम सन्मान देण्यामध्ये जे तरबेज आहे हे तुम्हालाही माहित आहे, तसं जर का नाही मिळाला तर तुमची भूमिका काय?
तुम्ही एक चूक करताय. मी जेव्हा चार्ज घेतला दुसऱ्या दिवशी एका पेपरवर बातमी होती त्याच्यात, त्याचा हेडलाईन तुम्ही वाचा, मग मला सांगा.
नाही, नाही, वाचली.
नाही नाही, आम्ही पक्षाची शिस्त पाळणारे आहोत. पक्षाचा जे आदेश येईल ते आम्ही पाळू.
सन्मान सोडून.
हा, पक्ष सांगितल्यानंतर तिथं सन्मान येत नाही.
पक्षाच्या पुढे काय सन्मान मान काहीच नसतं ते.
नेत्याचा सन्मान महत्वाचा आहे.
हेडलाईनच
नाही, नेत्याचा सन्मान महत्वाचा आहे.
काल पवार साहेबांचा एक स्टेटमेंट होता की सध्याला लोकसभेसाठी आम्हाला
की आज महाविकास आघाडीला अत्यंत चांगल्या पद्धतीचे जे आहे ना सीट मिळत आहेत आणि ही सगळी ताकद महाराष्ट्रामध्ये जर एकत्र आली तर निश्चितपणे भाजपचा पराभव आता त्यांना समोर दिसू लागलेला आहे. नाही तर प्रधानमंत्र्यांना इथं वारंवार इथं यावं लागलंय, शहाना यावं लागतं, अशा पद्धतीने त्यांना सगळ्यांना कळून चुकलेलं आहे. त्यांच्याकडे माहिती असेल ना, सीबीआयची, सीआयडीची माहिती असेल की हे सगळे महाराष्ट्रामध्ये आता आपण जरी मिळून लढलो तरी आपला पराभव दिसू लागलेला आहे, म्हणून त्यांच्या चक्रा वाढलेल्या आहेत. अनेक विकासाचे जे आहे ना ते आता पाट्या लावण्याचा सुरुवात केलेला आहे. आता याचे उद्घाटन, त्याचे उद्घाटन, एवढी सौगात तेवढी सौगात, सबंध देशाभर चाललेलं आहे. आणि मी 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 हे सगळं मीच चालू आहे सगळं टीव्हीवर. तर याचा अर्थ असा की घाबरलेले आहे.
यवतमाळच्या एका कार्यक्रमामध्ये की मोदींची जी सभा चालू असताना की लोक उठून चाललेली खुर्च्या असलेली, काय असं सगळं खूप मोठं करून व्हायरल होतं. काय सांगतात सध्या लोकांमध्ये लोक भावना काय?
लोक जेव्हा पकडून आणतात ना तेव्हा ही परिस्थिती होते. लोक जेव्हा स्वइच्छेने येतात ना एखाद्या नेत्याकरता तर ते ही परिस्थिती ओढवत नाही. काही अडचणीमधून काही लोक गेले तर चालतंय, पण समजा लोंढेचे लोंढे जर परत चालले भाषण असताना तर मग हे कुठेतरी पकडून आणून जबरदस्तीने आणून बसवलेले असतात आणि मग हे एकदा सुरू झालं की मग ते निघून जातात. म्हणजे ही परिस्थिती आहे त्यांची.
काल जयंत पाटील साहेबांनी सांगितलं की जर SIT चौकशी होत असेल मनोज जरांगे पाटलांची, तर त्यासोबत ज्यांनी लाठीमार केला, ज्यांनी कोणी आदेश दिले, त्या गोष्टी समोर येणं गरजेचं आहे, त्यांची चौकशी तपास करणं गरजेचं आहे, या गोष्टी समोर याव्या असं त्यांचं म्हणणं आहे.
बरोबर आहे ना. जयंत पाटील साहेब इतके मोठे नेते आहेत, एवढा अभ्यासू नेतृत्व आहे. त्यांनी जर सांगितलं की बाबा सुरुवातीला ते जे लाठीचार्ज केला तुम्ही मराठा आंदोलकावर आणि त्या आंदोलकाला कोण आदेश देऊ शकतं? गृह मंत्रालयाशिवाय कोणी आदेश देऊ शकतं का? आणि गृह मंत्रालयाचे प्रमुख कोण आहे हे सगळ्या सगळ्या लोकांना माहित आहे. आणि म्हणून ते कितीही त्यांनी आता माफी तर मागितलीच ना त्यांनी शेवटी, याचा अर्थ त्याच्या पाठीमागे ते होते गृहमंत्री, हे त्यांनी इनडायरेक्टली कबूलच केलेलं आहे. त्यामुळे जयंत साहेबांची मागणी बरोबर आहे ना. जर तुम्हाला ही SIT करायची असेल तर मग तेही सगळं येऊ दे ना लोकांच्या पुढे. बोला.
तुमची बूथ यंत्रणा कुठपर्यंत काम करते आता सध्याला?
बूथ यंत्रणांना भारत जाधव आमचे अध्यक्ष असेपर्यंत पूर्णपणे त्यांनी त्या बूथ यंत्रणा बांधणीचं काम केलेलं आहे. त्यांनी मागे मला वाटतं आम्ही जेव्हा एक वर्षापूर्वी पक्षामध्ये आलो त्यावेळेला ते सगळे बुक्स पक्षाचे त्यांनी ते सगळ्या लोकांपर्यंत पोहोचवलेले होते, वाडावाडामध्ये पोहोचवलेले होते आणि फ्रंटल ऑर्गनायझेशन आणि सेलकडे पोहोचवलेले होते. आणि मध्यंतरी जेव्हा जयंतराव पाटील आले होते आमचे प्रदेशाध्यक्ष, त्यावेळेला त्यांनी त्याचा हिशोबही घेतला होता की किती सभासद झाले, किती आपल्याकडे हे झालं, याचं सगळं बूथ यंत्रणेवर किती लोक आहेत, अशा पद्धतीचे 3 वेळा त्या बैठकीमध्ये चर्चा झाली आणि बूथचं काम जवळजवळ फायनल त्यांच्या कारकिर्दीमध्ये झाले.
अध्यक्ष महोदय, मागील दोन प्रेस झाल्या त्या प्रेसमध्ये नगरसेवक कोकिल शेट्टी अनुपस्थित होते, आता उपस्थित आहेत. नाराजी दूर झाली का?
ते नेहमी उपस्थित असतात. त्यांच्याकडे ते समाजसेवक आहेत, ते नेहमी मैतीला जातात किंवा मस्जिदला जातात, काही अडचणी असतात, ते प्रत्येक वेळी यावं असं काय त्यांचं मात्र ते येतात आणि आमच्या बरोबर आहेत आणि ठाम ठोकपणे आमच्या बरोबर आहे.
नाही, दोन तीन प्रेसला ते अनुपस्थित.
नाही, आहेत ते आहेत, आमच्या बरोबर आहेत.
अण्णा काय बोलणार?
अण्णा विचार की अण्णा.
अण्णा तुतारीचा मार्ग पेरवतो का?
हा?
तुतारीचा भार पेरवला नसता तर मी इथं राहिलो नसतो ना.
दुसऱ्याच्या हातात द्यायला लागला तुतारी वाजवायला.
नाही नाही नाही.
तुम्ही कधी वाजवता?
अण्णा, आता लोकसभेनंतर विधानसभेच्या निवडणुका सुरू होणार आहेत.
विधानसभा बुलाने आले.
हा.
लोकसभेनंतर आता विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत.
हा हा.
महाविकास आघाडीमध्ये काय विधानसभेच्या जागांसंदर्भात काय चर्चा प्राथमिक स्वरूपात काय सुरू आहे काय?
कसं आहे, हा निर्णय आमची वरिष्ठ समिती घेते, त्यामुळे तिथं काय चर्चा चालली त्याची काय कल्पना आम्हाला नाहीये. आम्ही म्हणूनच सांगितलं की आम्ही लोकसभेचे सुद्धा क्लेम करतोय, द्यायचं न द्यायचं ती वरची समिती निर्णय घेईल. जर आम्हाला मिळालं तर आम्ही लढायची आमची तयारी ठेवणार आहे, तर त्या पद्धतीने आम्ही कामाला लागतोय. जर नाही म्हणजे आघाडीला सुटलं तर आघाडीला ज्या कोण पक्षाला सुटेल त्यांचं आम्ही काम करू प्रामाणिकपणे.
विधानसभेसंदर्भात काय?
विधानसभेची आता चर्चावर नसेल तर उगाच आपण इथं चर्चा करून का उपयोग आहे? वर चालू आहे का नाही हेच आम्हाला माहित नाही.
लोकसभा बाद में.
तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, कदाचित दोन्ही चर्चा चालू असतील, पण त्याची कल्पना आम्हाला दिलेली नसल्यामुळे आम्ही त्याच्यावर काही बोलणं योग्य नाही होणार ना.
आपल्या पक्षात अनेक